सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. एवढ्या रात्री व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे थोड्याच वेळापूर्वी पूर्वी जी काही लिस्ट पडलेली आहे किंवा जो काही जी आर आलेला आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम अगोदरपासून आणि आतापर्यंत करत आलेलो आहे. सो कंटिन्यू तो करत आहे. रात्रीचे दहा वाजलेले आहेत. तर तुमच्यासाठी हा जी आर काय जी आर आहे, अठरा तारखेचा जी आर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपलं चॅनल करतोय. सो चॅनलवर जे नवीन असतील त्यांना सूचना आहे, आज तक ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सो जो व्हिडिओ आहे आजचा किंवा आजचा जो जो हे आहे जी आर अठरा बारा दोन हजार तेवीसचा, तो जी आर काय सांगतो बघूयात आणि थोडक्यात त्याचं मी थोडक्यात सांगेन आणि उद्याचा व्हिडिओ हा ह्याच्यावरतीच असणार आहे की कशा पद्धतीनं वगैरे पुढच्या गोष्टी घडणार आहेत. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस शुद्धीपत्रक त्यांनी काढलेलं आहे. शुद्धीपत्रक आहेत म्हणजे काहीतरी करेक्शन असू शकतात अशा पद्धतीनं. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीसची म्हणजे आता झालेली अंतिम प्रतीक्षा यादीत बदल होत असलेल्या उमेदवारांची यादी. खूप महत्त्वाचा विषय आहे. जसं मी तुम्हाला अगोदर बोललो होतं की बावीस तारखेनंतर सुद्धा तुम्हाला काहीतरी पिक्चर वेगवेगळे बघायला भेटणार आहेत, त्याच पद्धतीनं आता हा एक पिक्चर तुम्ही बघा, शुद्धीपत्रक काढून त्यांनी काय केलेलं आहे बघा. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस अंतर्गत उपरोक्त संदर्भान्वये अंतिम प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे, परंतु सदर अंतिम प्रतीक्षा यादीचे कामकाज करतेवेळी संगणकीय तांत्रिक अडचणीमुळे संगणकीय तांत्रिक अडचणीमुळे हा शब्द आहे बघा, यापूर्वी दिनांक अकरा आठ दोन हजार तेवीस अकरा आठ दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या सुधारित अंतिम प्रतीक्षा यादीमधील काही उमेदवारांची नावे समावेश झाली नव्हती. म्हणजे अकरा आठ आणि हा डिसेंबर म्हणजे जवळजवळ किती महिने झाले तुम्ही विचार करा, आणि आता यांनी यादी लावलेली आहे ती एवढ्या महिन्यानंतर, मग सगळी मुलं गप का बसली असतील किंवा विषय बघा, जर ही यादी जर आली नसती तर ह्या तीस मुलांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं असतं, लक्षात ठेवा. किंवा काय असेल ते आता पुढं काय झालं बघूया. यास्तव उपरोक्त संदर्भाधीन प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतिम प्रतीक्षा यादीत बदल होत असून खालील नमूद भाग एक मधील उमेदवारांची नावे समाविष्ट करण्यात आली असून, एक भाग दोन भाग आहेत, तीस वरती तीस खाली मुलं आहेत. भाग दोन मधील नमूद उमेदवारांना अंतिम प्रतीक्षा यादीतून वगळण्यात येत आहे, वगळण्यात येत आहे. भाग दोन मध्ये ती खालची तीस आहे ती सगळी उडवलेत. सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यावी असं सांगितलेलं आहे. अठरा बारा दोन हजार तेवीसचा जी आर आहे, म्हणजे आजचा जी आर काही वेळापूर्वी पडलेला होता. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. तीस मुलं वरती ॲड केलेले आहेत, तीस मुलं ती जी काय ॲड झालेली होती अगोदर जी आशेवर होती ती सुद्धा आता तीस मुलं बाहेर पडलेली आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं जर अकरा आठ ते डिसेंबर महिना संपत आला, आता नवीन वर्ष चालू होत आले, एवढ्या दिवसानंतर एखादी एखादी लिस्ट अशा पद्धतीने लागत असेल आणि ह्याचा इफेक्ट काय हे पण तुम्हाला आता उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये प्रॉपर सांगणार आहे. आज वेळ झालेला आहे पण तुमच्याबरोबर हा जी आर जो प्रसिद्ध झालेला आहे ते लक्षात घ्या. परत एकदा सांगतोय, अकरा आठला जी यादी प्रसिद्ध करण्यात आली होती त्याच्यामध्ये संगणकीय तांत्रिक बिघाडामुळे किंवा अडचणीमुळे, लक्षात ठेवा, एक दोन चार मुलं ठीक आहे, पण तीस तीस मुलं तीस मुलं याचं कसं काय वेगळा विषय आहे. तीस मुलं जर प्रतीक्षा यादीमध्ये त्या तीस मुलांनी वाट बघत एवढे पाच सहा महिने घालवलेत, वाट बघून वाट बघून अक्षरशः पोलीस स्टेशनच्या पायऱ्या झिजवल्या, कधी होणार कधी होणार सर आमचं कधी होणार, व्हेरिफिकेशन झालंय नाही झालंय, आशेवर राहिलेले आईबाबांचं तीस मुलांचं परत आणि प्रॉब्लेम आले. खूप वेगळा विषय. उद्या सकाळी व्हिडिओ प्रॉपर असणार आहे, तो प्रॉपर व्हिडिओ असणार आहे. त्यामुळं आता जर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवला तर उद्या सकाळचा व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळून जाईल. त्यामुळे ज्यानं सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. ही जो जी आर आहे तो आपल्या Telegram चॅनलवरती टाकणार आहे. या डिस्क या व्हिडिओच्या डिस्क खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या आपल्या Telegram चॅनलची लिंक पाठवतोय, त्या Telegram चॅनल जॉईन करून घ्या आणि तिथं तुम्हाला तो जे काही जी आर आहे तो स-, कळून जाईल. पी डी एफ मी पाठवतोय, सगळ्यांनी चेक करा, समजलं. सो एकंदरीत कशा पद्धतीनं टर्न घेता हे पोलीस भरती दोन हजार एकवीसची ते तुम्हीच बघा, आता विचार करा. खूप वेगळा विषय आहे. उद्या सकाळी इन डिटेल्स बोलेन, पण आता थोडं बाहेर असल्यामुळे तुमच्यासाठी थोडासा व्हिडिओ बनवला लवकरात लवकर, पण मला पण घरी जायचा आहे, वेळ झालेला आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. उद्या सकाळचा व्हिडिओ स्किप करू नका आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. उद्या सकाळी ह्या लिस्टचं मिनिंग तुम्हाला मी एकदम परफेक्ट सांगणार आहे, कशा पद्धतीने ॲड झाली, कशा पद्धतीने काढली गेलीत, सगळं सांगणार आहे. पण एकंदरीत जी तीस मुलं आशेवर बसली होती त्यांचं पण नुकसान झालं आणि जी मुलं आपलं नाव नाही आलं म्हणून ती धडपडत होती त्यांचं पण खूप मोठं, त्यांना पण खूप मोठं हाल झालेला आहे, दोघांचं पण हाल झालेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. उद्या सकाळी आपण इन डिटेल्स बघूयात, त्यामुळे चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात. ओके, सो सर्वांना शुभरात्र, धन्यवाद.